हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. आज स्वामी समर्थांचा अद्भुत असणारा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थ महाराजांच्या एका निस्सीम भक्ताचा तारक मंत्राचा एक अत्यंत दिव्य चमत्कारी अनुभव सांगणार आहे. जेव्हा भक्ती ही मनापासून असते तेव्हा स्वामी शक्ती भक्ताच्या पाठीशी कशी ठाम उभी राहते हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या नवीन अनुभवातून पाहायला मिळेलच. फक्त त्यासाठी आपल्या आजच्या या अनुभवाला शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भक्तांनो, आपला आजचा अनुभव आहे नंदुरबारमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्तताई यांचा. तर ऐकूया त्याच ताईंच्या शब्दांमध्ये त्यांचा अनुभव. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी स्वामींची परमभक्त, खूप वर्ष सेवेत किंवा खूप जुनी स्वामी सेवा असं माझं काहीच नव्हतं, पण स्वामींनी माझ्या आयुष्यात मला जे दिलं ते माझ्या जीवनात सर्वात अनमोल होतं. स्वामी सेवेत आले आणि जीवनाचं सार्थक झालं. स्वामींची प्रचिती आली आणि जणू काही माझं पूर्वपुण्याचं भाग्य चमकू लागलं. 2024मध्ये माझ्या छोट्या मुलाचा अपघात झाला. हा अपघात इतका मोठा होता की डॉक्टरांनी माझा मुलगा वाचू शकणार नाही सांगितले, पण प्रयत्न करतोय असेही म्हणाले. जिथे माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणी माझा मुलगा रक्तामध्ये पडला होता. त्याच्या मेंदूत गाठी झाल्या आणि त्यामुळे क्षणात तो कोमात गेला. जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हा त्याचे बरेच रक्त हे सांडले होते, ज्यामुळे त्याच्या डोळ्यात खोलवर जखम झाली होती. डॉक्टरांनी मला जेव्हा सांगितले की याचे जगणे मुश्किल आहे, त्यावेळी माझा अर्धा जीव गेला होता. मला काहीच मार्ग दिसत नव्हते, मला काहीच समजत नव्हते. जवळपास एक महिना होऊन गेला, पण माझा मुलगा शुद्धीवर येत नव्हता. तेव्हा असंच माझ्या मुलाच्या वार्डमध्ये असणाऱ्या एका पेशंटला बघायला आलेल्या त्यांच्या नातेवाईकांनी माझी विचारपूस केली. मी डोळे पुसत रडत होते. मी वॉर्डमध्ये बसले होते. बराच वेळ झाला तरी माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. हे शेजारी असणारे ते लोकांनी पाहिले आणि त्यांनी मला माझ्याजवळ येऊन माझे दुःख विचारले. मला त्यांनी धीर दिला. मी त्यांना घडलेले सर्व हकीकत सांगितली. त्यांनी माझ्या मुलाला पाहिले. मला त्यांनी सांगितले, तू स्वामींची भक्ती कर, कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला धावून येतात, भक्तांना संकटातून बाहेर काढतात. मला अक्कलकोटचे स्वामी माहिती होते, पण त्यांचा फोटो किंवा मूर्ती असं काहीच माझ्याजवळ नव्हतं. त्यांची कुठलीही सेवा करण्यासाठी माझ्याकडे कुठलाच ग्रंथ नव्हता.
मात्र त्या काकूंनी मला सांगितले, इथे 15 मिनिटाच्या अंतरावरती एक स्वामींचा मठ आहे. जर तू त्या मठात गेलीस तर तुला स्वामींची विभूती मिळेल, स्वामींची मूर्ती भेटेल आणि त्यासोबत स्वामी सेवेचे ग्रंथ भेटतील. मी अर्ध्या तासांनी माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये बोलावले. माझे पती हॉस्पिटलमध्ये थांबले आणि मी स्वामींच्या मठात चालत गेली. पहिल्यांदाच मी श्री स्वामी समर्थ महाराजांना इतकं जवळून पाहिलं. जेव्हा मी त्या मठामध्ये गेले, माहिती नाही का, पण जणू स्वामी माझे वाट पाहत आहे असेच मला वाटले. मी स्वामींच्या समोर नतमस्तक झाले, नमस्कार केला. माझ्या आयुष्यातील सर्व दुःख मी स्वामींना सांगितले. बराच वेळ स्वामीसमोर रडले. त्यानंतर तिथे असणाऱ्या केंद्रातील एका दुकानातून मी स्वामींची मूर्ती घेतली. तिथे असणाऱ्या भटजीकडून मी थोडीशी विभूती मागितली. हे सगळं घेऊन मी हॉस्पिटलमध्ये आले. खरं तर ICUमध्ये पेशंटला भेटण्याचा फक्त एक ठराविक टाईम असतो. संध्याकाळी 6 वाजता जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलाजवळ सोडले तेव्हा थोडीशी विभूती मी माझ्या मुलाला लावली. त्यानंतर त्या रात्री मी घरी आले. स्वामींची मूर्ती माझ्या देवघरात ठेवली. स्वामींची मूर्ती देवघरात ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला. मी येताना सोबत असणारा tarak mantra, नित्यसेवेचे पुस्तक, सारामृत हे सर्वच ग्रंथ मी देवघरात ठेवले आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले सारामृत वाचायला सुरुवात केली. त्या रात्री मी पूर्ण एक पारायण केले. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठले. पुन्हा एकदा मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला. त्यानंतर मी नवनाथ ग्रंथाला एका चौरंगावर ठेवले आणि नवनाथ पारायणाची सुरुवात केली. कारण मला त्या काकांनी सांगितले होते की कितीही मोठे संकट आले, कितीही मोठे वादळ आले तरी हा ग्रंथ तुला त्या वादळातून सोडवेल. तेच माझ्या लक्षात होते. मग विचार केला, सारामृत पारायणही करू आणि त्याच्यासोबत नवनाथ ग्रंथ देखील वाचायला सुरुवात करू. मी संध्याकाळी सारामृत वाचत होते, सकाळी मी नवनाथ पारायण करत होते. संपूर्ण नवनाथ पारायण पूर्ण झाले. सारामृताचे देखील माझी 7 पारायणे झाली. मात्र मुलामध्ये काहीही फरक होत नव्हता. मला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. अशातच मला त्याच स्वामी मठातील दादांनी सांगितले, तू घरी गेलीस की एक काम कर, तुझ्या मुलासाठी तारक तीर्थ बनव, tarak mantra म्हण. तारक तीर्थ बनवलं. त्यांनी मला सगळी माहिती दिली. मी घरी आल्यानंतर tarak mantra म्हणून तीर्थ बनवले. ते घेऊन हॉस्पिटलला आले. हॉस्पिटलला आल्यानंतर ते तीर्थ मला त्या दादांनी सांगितले त्याप्रमाणे मुलाच्या अंगावर शिंपडले, तोंडावर शिंपडले, पोटावर शिंपडले, त्याच्या डोक्यावरती शिंपडले आणि त्याच्यानंतर राहिले जे तीर्थ होते ते मी स्वतः प्राशन केले. सलग 3 दिवस मी फक्त ही एकच क्रिया करत होते.
सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीनही वेळेला मी तारक तीर्थ म्हणत माझ्या मुलाच्या अंगावर शिंपत होते. तुम्हाला सांगते, तिसरा दिवस होता, संध्याकाळची वेळ होती आणि मी 6:30च्या दरम्यान 5 मिनिटमध्ये गेले. जे तीर्थ मी बनवले होते ते तीर्थ मुलाच्या अंगावरती एका फुलाने शिंपडले आणि त्यानंतर मी बाहेर आले. बाहेर येऊन बसले. 8:30 वाजले आणि हॉस्पिटलमधील सर्वात मोठे डॉक्टर माझ्याजवळ आले. त्यांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावले. मला वाटलं काय रिस्की झालं असेल. माझ्या मनात धाकधूक होती, तरीही मी केबिनमध्ये पोहोचले. डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर काय झाले, माझ्या मुलाची तब्येत कशी आहे? त्यावेळेस डॉक्टरांनी हसून सांगितले, तुमचा मुलगा जो 1.25 महिना होऊन गेला तरी कोमात होता, आज तुमचा मुलगा कोमातून बाहेर आला आहे. हे शब्द मी ऐकले. मला काय करावे काहीच कळेना. डोळ्यातून अश्रू निघू लागले. मी रडत होते. जसे डॉक्टरांनी सांगितले, मी मुलाला भेटले नाही. मी सगळ्यात पहिले स्वामीच्या मठात गेले. त्या मठात असणाऱ्या काकांना मी भेटले, स्वामींना भेटले, नमस्कार केला. पुन्हा तिथून विभूती घेऊन गेले आणि ती विभूती घेऊन मी हॉस्पिटलमध्ये धावत आले. मुलाच्या कपाळाला विभूती लावली. त्याच्यानंतर पुढच्या 3 दिवसामध्ये माझ्या मुलाला ICUमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केले. त्यानंतर काही दिवसात माझा मुलगा ठीक झाला. जिथे गंभीर त्याच्या डोक्याला दुखापत झाली होती ती काही दिवसामध्ये ठीक झाली. डॉक्टरही म्हणाले, खरं तर असा पेशंट वाचत नाही, असा पेशंट जगतच नाही आणि तो इतक्या लवकर रिकवर होतच नाही. पण तुमच्या मागे काहीतरी देवी शक्ती असेल, देवाची तुम्हाला साथ असेल, म्हणून इतक्या भयानक संकटातून तुमचा मुलगा वाचला आहे. जेव्हा मी त्यांना सांगितले हे सगळं काही स्वामींनी केलं आहे, तेव्हा त्यांनी मला विचारले, स्वामी कोण आहे? मलाही त्यांची सेवा करायची आहे. त्या डॉक्टरांनी तिथून जाताना मी स्वामींची मूर्ती भेट दिली आणि आज डॉक्टर देखील स्वामी सेवेत आहे. खरंच हा चमत्कार स्वामींनी केला. माझा मुलगा जो जगणं शक्य नव्हतं, मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नाने आणि स्वामींच्या कृपेने त्याला पुनर्जन्म मिळाला. खरं तर स्वामी असतात हे मला कळून चुकले. इतकी वर्ष झाली स्वामी सेवेशिवाय माझे आयुष्य फुकट गेले, याचे मला दुःख झाले. पण आता एकच माझी स्वामीकडे विनवणी आहे की असंख्य वर्ष मला स्वामी तुमची सेवा करायची आहे. प्रत्येक जन्मात मला तुमची सेवा घडवा अशी मी स्वामींना प्रार्थना करते. बघा किती सुंदर अनुभव होता. स्वामी महाराजांच्या कृपेने ते स्वामी सेवेमध्ये आले आणि स्वामी सेवेमध्ये येता क्षणी त्यांना खूप मोठा अनुभव ह्या मिळाला. आपले प्रारब्ध हे नक्की करतात की आपण कधी स्वामी सेवेत येणार आहोत आणि आपल्या मागच्या जन्माचे काहीतरी चांगले कर्म असले तर आपण स्वामी सेवेत येतो. खूप सुंदर अनुभव होता आणि एका आईसाठी तिच्या मुलाचं मरण तिच्या डोळ्यासमोर होणं हे खूप मोठी आणि खूप दुःखाची आणि खूप वेदना देणारी गोष्ट आहे. तर स्वामी महाराजांनी त्या ताईंना ह्या संकटातून सोडवले. तुमच्याही जवळपास कोणीही लोक असतील तर त्यांना स्वामी सेवेबद्दल माहिती देत चला आणि तुम्ही देखील स्वामी सेवा करत चला. स्वामीची सेवा करणारा खूप भाग्यवान असतो आणि स्वामीच्या भक्तीत रंगणारा तर खूप नशीबवान असते. तर स्वामींना एकच प्रार्थना करते की स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, अशी मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडलेला असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि एक लाईक करा. आणि ज्यांनी व्हिडिओ लाईक केला असेल आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल त्यांना मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि स्वामी समर्थ महाराज तुमचे सर्व भक्तांच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. कधीही स्वामीवरची जी तुमची श्रद्धा किंवा भक्ती आहे ते कमी करू नका. स्वामी समर्थ महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करणारच आहे, ह्या मला स्वामींवरती विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.